कर्नाटकमध्ये एसटी महामंडळाच्या बसला kannada रक्षक वेदिकेच्या कन्नडिगांनी काळं फासलेलं आहे आणि kannada रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी एसटी महामंडळाच्या चालकाला मारहाण केल्याची देखील माहिती मिळते. एसटी महामंडळाच्या चालकाला kannada भाषा येते का अशी विचारणा करण्यात आली आहे आणि एसटी महामंडळाच्या चालकाला मारहाण केल्यामुळे चालकाला तत्काळ रुग्णालयामध्ये दाखल केलं गेलंय. बातमी पाहतो कर्नाटकमधून एसटी महामंडळाच्या बसला kannada रक्षक वेदिकेच्या कन्नडिगांनी काळं फासलेलं आहे आणि kannada रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी एसटी महामंडळाच्या चालकाला मारहाण सुद्धा केलेली आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्या सोबत आहेत. शेखर, काय नेमका वाद आहे आणि जे रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत, ज्यांना मारहाण झाली आहे, त्यांची प्रकृती आता कशी आहे?
श्रद्धा, गेल्या अनेक वर्षांपासून हा लढा जो आहे तो सीमा भागातील लोकांचा सुरू आहे आणि त्यावरून अनेक आंदोलनं झालेली पाहायला मिळालेली आहेत. अनेक वेळा कर्नाटकातील गाड्या ज्या आहेत ते महाराष्ट्रात अडवलेल्या आहेत आणि महाराष्ट्रात देखील त्याला प्रत्युत्तर देताना तिकडे देखील मोठ्या प्रमाणात गाडी अडवलेली आहे. मात्र आता कुठल्याही पद्धतीचा वाद जो आहे तो नाही आहे. मात्र कोल्हापुरात खरं तर एक येणारी महाराष्ट्रातील एसटी महामंडळाची गाडी आहे, एसटी आहे, त्या एसटीला काही kannada रक्षक वेदिकेच्या लोकांनी जी आहे ती काळं फासल्याची माहिती जी आहे ती तिथल्या वाहकानं दिलेली आहे. शिवाय या संदर्भातले व्हिडिओ आणि फोटो देखील आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आपण ही सगळी दृश्यांमध्ये पाहतोय, तो चालक आहे, एसटी महामंडळाचा चालक आहे आणि त्यातला खरं तर तिथल्या काही संघटनेच्या कार्यकर्त्यांनी काळं फासलेलं आहे, एसटीला देखील काळं फासलं, शिवाय त्याला मारहाण देखील झालेली आहे आणि त्यानंतर त्यांनी तात्काळ तिथल्या एका रुग्णालयामध्ये देखील दाखल देखील झालेले पाहायला मिळतं.
हो,
मात्र एक गंभीर घटना म्हणावी लागेल. गेल्या अनेक वर्षांपासूनचा हा वाद जो आहे तो सुरू आहे आणि हा वाद जो आहे तो अशा पद्धतीने या ठिकाणी पोहोचल्यास देखील पाहायला मिळते. त्यामुळं निश्चितच आहे याला आता महाराष्ट्रातून देखील मोठ्या प्रमाणात उत्तर जे आहे ते गेल्या अनेक वेळच्या अनुभवानंतर मिळालेले आणि आता देखील याचं उत्तर जे आहे ते दिलं जाईल. मात्र आपण हे पाहतोय, ही गंभीर घटना म्हणावी लागेल, एक दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. एसटी महामंडळाची गाडी जी आहे ती कर्नाटकमधल्या चित्रदुर्ग या ठिकाणी होती, पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरती होती आणि त्यांनाच काही कार्यकर्त्यांनी जे आहे ते त्या ठिकाणी रोखलं आणि त्या ठिकाणी एसटीला काळं फासलं, त्यानंतर ड्रायव्हरला देखील काळं फासलं, शिवाय त्याला मारहाण देखील झाल्याची घटना.
नाही, बरोबर आहे, अगदीच हे गंभीर आहे आणि अशा घटना जर सातत्यानं घडतात तर त्याला आळा बसणं सुद्धा गरजेचं आहे. माहिती घेत राहू शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.